शरण म्हणते आता पहिली शाळा वागवडे आणि गुड हॅबिट्स आय वेक अप इन द मॉर्निंग आय आय ब्रश माय टीथ आय डू एक्झरसाइज आय के अ बात आय को माय हँड हेअर हेअर आय आय वॉश माय हँड आय के आय के

We have here. Here tonight. Cray went to Fox House. Fox served here in two dishes. Eat up your here quickly, then I will give you some more. Poor here. Poor, what? poor Cray. He could not eat. Not eat quickly from the dish. Fox, Fox ate. खी बिगन बिगन टू लिसन लाव लाव हा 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 क्रेड शेड फॉक्स क्रे दू माय हाऊस टू मोल हॅव हॅव मोर खीर फॉक्स वेट टू फॉक्स यस हाऊस खीर सर्व इन खीर कुठे आहे क्रेन आहे